जडेजाचा भीम पराक्रम, मोडला गुरू एम एस धोनीचा रेकॉर्ड. तर भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यात अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये पहिला कसोटी सामना रंगत आहे. या सामन्यात रवींद्र जडेजाने धडाकेबाज फलंदाजी करत अर्धशतक ठोकले आणि महेंद्रसिंग धोनीचा शतकांचा विक्रम मोडला आहे. तसंच दुसऱ्या दिवशी सुरू असलेल्या इनिंगमध्ये जडेजाने एक चमकदार कामगिरीही केली आहे. वेस्ट इंडिज विरोधात फलंदाजी करून जडेजाने चार षटकार ठोकले. याच दरम्यान जडेजाने धोनीच्या अठ्ठ्याहत्तर षटकारांच्या विक्रमाला मागे टाकलं आहे. आता कसोटी क्रिकेटमध्ये जडेजाच्या नावावर एकोणऐंशीहून अधिक षटकारांची नोंद झाली आहे. भारतीय फलंदाजाबाबत बोलायचं झालं तर जडेजाने पुढे फक्त वीरेंद्र सेहवाग एक्क्याण्णव आणि रिषभ पंत नव्वद आणि रोहित शर्मा अठ्ठ्याऐंशी यांच्याकडे एवढे षटकार आहेत. तर जडेजाने मागील नऊ कसोटी सामन्यामध्ये सातव्यांदा पन्नासहून अधिक धावांची खेळी केली आहे. तसंच जागतिक क्रिकेटमध्ये इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोक्सच्या नावावर सर्वाधिक षटकारांची नोंद आहे. त्यानंतर न्यूझीलंडचा माजी कर्णधार ब्रँडन मॅक्युलमने एकशे शहात्तर इनिंगमध्ये एकशे सात सिक्स मारले आहेत. तर ऑस्ट्रेलियाच्या धडाकेबाज डावखुरा फलंदाज ॲडम गिलख्रिस्टने एकशे सदतीस इनिंगमध्ये शंभर षटकार ठोकून इतिहास रचला आहे. तर जडेजाने महेंद्रसिंग धोनीचा अठ्ठ्याहत्तर ष षटकारांचा रेकॉर्ड मोडलेला आहे आणि जडेजाच्या नावावरती आता एकोणऐंशी षटकार आहेत.